इथून डिस्ट्रीब्युशन आपण सगळं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये डिवाइड झालेलं आहे. डिवाइड आपण मंजुरीला.
आता जे जागेवर काम झालंय त्याच्यामधलं काही ठिकाणी तिथे जॉईंट वगैरे तुटताय, लिकेज होत आहे.
बरेच बरेच भरपूर तुटत आहे.
नवीन कामाचे जॉईंट जर तुटत असेल तर मग त्याचा उपयोग काय मग?
तिथं 2 तास पाण्याचा पावर लागतो, ते 5 तासांनी पाणी भरतोय.
त्याच्यामुळे पाणी येत नाही आतमध्ये. 2 तास.
त्यासाठी आपण काय उपाययोजना केला?
आम्हाला कॉन्ट्रॅक्टर काय म्हटले, कॉन्ट्रॅक्टर काय म्हटले की माझे पैसे रखडलेत म्हणून हे मी मुद्दाम ठेवलेत तसे,
कॉन्ट्रॅक्टरकडनं आपण का नाही रिपेअर करून घेतलं ते? त्याला त्याचे पेमेंट किती निघाले?
त्याचं पेमेंट 43 लाखाचं निघाले साहेब.
स्पष्ट भाषेत सांगितलं आम्हाला.
आपण कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांना पेमेंट 60 लाखाचं.
एकूण एस्टिमेट कितीच आहे? 60 लाखासमोर 43 लाख मिळाले असेल, काय कमी कमी रक्कम आहे का? 70% पेमेंट झालेलं आहे,
नाही साहेब, आपण त्यांना पत्र पण
70% पेमेंट झालेलं आहे जवळपास.
नाही, आपण कॉन्ट्रॅक्टरला पत्र पण केलं.
कोण मला पैसेच नाही मिळाले.
आता समोर आहेत 43 लाख रुपये त्याला मिळालेले आहेत, 43.5 लाख रुपये 60 लाखासमोर.
दादा, याच्यामध्ये काय झालंय, 43 लाख रुपये बिल झालंय कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने आणि पोट मक्तेदार यांचा आहे अहमद मुकादम, त्याला त्यांनी दिले 18 की 19 लाख रुपये फक्त. उर्वरित पैसे त्या.
ते पण त्याला दिले.
असं झालंय ना, मग ते काम व्यवस्थित करून घ्यायची जबाबदारी कोणाची? तुमचीच आहे ना.
हो.
आम्ही पत्र दिले
फक्त पत्र देऊन उपयोग काय? पण फक्त पत्र देऊन उपयोग काय? मूळ कॉन्ट्रॅक्टरला मग तसं मग त्याला ब्लॅकलिस्ट करा,
आम्ही दिले ते
नाहीतर त्याच्यामध्ये काम व्यवस्थित करून घ्या ना तुम्ही. मग हे काम करून किती दिवस झाले?
3 वर्ष झाले, पाण्याचं सुविधा नाही आमच्याकडे.
गेल्या वर्षी.
मग एक वर्षाचं काय ते काम जे झालेलं काम आपण व्यवस्थित करून घेऊ शकत नाही, ह्याला अर्थ काय मग? लागतोय का फोन त्याचा?
हे गेल्या मे मध्ये पण त्यांना सांगितलेलं, आता जो काम केलं त्यांना की असं हे
कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही बोलावून घेतलं पाहिजे ना.
बोलवलं होतं साहेब, त्यांना पत्र पण दिलं आपण.
मग मूळ कॉन्ट्रॅक्टरला, देशमुखला म्हणतोय मी. मग तो कॉन्ट्रॅक्टर पेमेंट का करत नाहीये?
आपण काल परवा पण एक पत्र दिलं त्यांना.
दुसरं पत्र करून उपयोग काय? पण रिझल्ट असेल तर कागदी उडायला काय अर्थ नाही.
कारवाई कारवाई.
नुसती कारवाई पण नाही, काम झालं पाहिजे जागेवरती. मूळ उद्देश काम होणं हे आहे. कारवाई केली की मग परत त्याला निमित्त.
आता काय 2-3 पाणी आहे, बस आम्हाला पाणी नाही.
आपण कालच
नाहीतर मग टेन्शन.
पाण्यात वांदा आहे.
हा.
ते बोलले की
कधी करणार? पण लिकेज आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, त्याला पण माहिती आहे, पण ते होणार कधी व्यवस्थित?
लिकेजचे फोटो पण सर दिलेले आहेत.
किमान रायझिंग मेन जरी त्यांनी व्यवस्थित केली असती, बाकी जुना पाईपलाईन म्हणून तर पाणी तरी मिळालं असतं
वसंत जरा घ्या.
ना. आता जुनी लाईन ना नवीन लाईन. त्यासमोर 43 लाख तुम्हाला बिल मिळालं आहे. 43 लाखासमोर त्या सब कॉन्ट्रॅक्टरला तरी 18 की 19 लाख रुपये दिले. त्याने पुढचं काम कसं करायचं त्यांनी? हा हा काय तुमचं अंडरस्टँडिंग आहे तर मला माहिती नाही. तुम्ही बसा दोघांनी एकत्र आणि मला तिथे काम जे रखडले ते आणि त्यांनी काय मतलब बाकीच्या कामासोबत मी त्याला बोलतो, पण पेमेंटचा इश्यू तुम्ही सोडवा सगळे विषय, बरं की नाही? हा.
चॅनल चालवतात, जावळ्यातलेच आहेत.
आज आमच्या मंडणगड तालुक्यामध्ये आणि नायणे गावामध्ये तुमचं प्रथम स्वागत.
ओळखतो ना
या ठिकाणी तुम्ही आलात आणि आज दिवसभराचा एकंदरीत लोकांचा प्रेम तुमच्या पाठीशी आहे, त्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय माहिती द्या लोकांना आणि आजच्या विकासाबद्दल काय सांगाल?
हो द्या. नाही तर
नाही, आज या भागामध्ये आलेलो असताना गोठे असेल, केरळ असेल, आतले रायणे असेल, आता कुडूक असेल, केंगवळ, वाल्मिकनगर, मानकोट किल्ला या सर्व गावांच्या सर्व गावांमध्ये आपण कोट्यवधीचे विकास कामं मंजूर केले आहेत.
कुडू, केंगवळ, मानकोट किल्ला,
त्या कामांचा भूमिपूजनाच्या निमित्ताने दौरा होतोय आणि मला वाटतं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ह्या सर्व विकास कामांची एक परतफेड नक्कीच मतांच्या मार्फत जनता करेल माझा विश्वास आहे. आणि भरघोस विकास कामं आज तालुक्यामध्ये करत असताना, ही भूमिपूजन करत असताना देखील जनतेमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद जनतेकडनं कायम मिळत राहिलेला आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ह्यापुढे देखील नक्की जनतेचे आशीर्वाद लाभतील माझा विश्वास आहे.
आज जनतेमध्ये असंच प्रचार आहे की आज दादांनी बरीचशी कामं केली आहेत, तर त्यानिमित्तानं बरीचशी गावं सुद्धा आपल्याकडे आहे प्रवेश करतात, त्याबद्दल काय सांगाल?
4 दिवसांपूर्वीच गोठे असेल, केरळ असेल, वेरळ असेल या गावांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आणि काही काही गावं तर गेली 30-30 वर्ष शिवसेनेसोबत नव्हती आणि विकास कामांच्या अपेक्षेने ह्या सर्व गावांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि मला वाटतं ह्यापेक्षा अजून कुठली मोठे आशीर्वाद असू शकत नाही की विकास कामांच्या आधारे आज जनतेचा विश्वास आम्ही जिंकतोय आणि विकास कामांच्या अपेक्षेने जनता आज सोबत येते. कुठल्याही दुसरा आमिष न दाखवता, कुठल्याही दुसऱ्या अपेक्षा न ठेवता जनता जेव्हा सोबत जोडली जाते, पक्ष शिवसेना मजबूत होते, बाळासाहेबांचे विचार अजून मजबूत होत आहेत.